Black Monday म्हणावा असा आजचा दिवस होता आणि पत्त्याच्या बंगल्यासारखे जागतिक शेअर बाजार कोसळले. ते कशामुळे कोसळले ते सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू. ट्रम्प तात्या जेव्हापासून निवडून आले तेव्हापासून जगामध्ये काही ना काही काही ना काही कंटिन्यू चालू आहे. नुसता धुमाकूळ घातलेला आहे या माणसाने. आणि गेल्या आठवड्यात तर कहरच केला. काय कहर केला तर जगातल्या जवळजवळ सगळ्या देशांवरती खूप मोठ्या प्रमाणात टेरिफ लावले आणि त्या टेरिफचा परिणाम म्हणून आज पत्त्यासारखे आपले बाजार कोसळले. आपले नाही, जगभरातले. आपण तर खूप कमी पडलो. तुम्हाला थोडक्यात सांगतो की आज नेमकं काय घडलं जगाच्या पटलावरती. तर जसे शुक्रवारी टेरिफ जाहीर झाले, टेरिफ किती, कसे आणि काय ते आपण नंतर बघू. तर आज बाजार त्याच्यामुळे कसे पडले. हाँगकाँग एका दिवसात तेरा टक्के खाली आला. बरं, फक्त अमेरिका सोडून असं नाही तर अमेरिकेचे स्वतःचे बाजार खूप मोठ्या प्रमाणात पडले. तैवान दहा टक्के, जपान आठ टक्के, इटली साडेआठ टक्के, सिंगापूर साडेसात, चायना साडेसात, बाकीचे पण बाजार खूप सारे पडले. भारत किती पडला? फक्त साडेतीन टक्के. तर त्या मानाने आपण खूप कमी पडलो. ह्या पडझडीमध्ये आपल्याला त्याचा कमी परिणाम झालाय. तर आता एक एक गोष्ट आपण समजून घेऊ की नेमकं शुक्रवारी घडलं काय. तर शुक्रवार जसं झाला तर ट्रम्प साहेबांनी लिबरेशन डे असा जाहीर केला होता. लिबरेशन डे त्यांनी अख्ख्या जगावरती टेरिफ लावले. आता टेरिफ काय असतं आधी ते समजून घेऊ आपण. टेरिफ म्हणजे एक देश जेव्हा दुसऱ्या देशाला काही वस्तू विकतो तर तो जो समोरचा देश आहे त्याच्यावरती टॅक्स लावतो, त्याला म्हटलं जातं टेरिफ. बरं, टेरिफ ही काही आजची घटना नाही, सगळेच्या सगळे देश लावतात. ही खूप जुनी गोष्ट आहे, तेव्हापासून ती चालत आहे. बरं, मग आता असं काय घडलं तर आधी टेरिफ समजून घेऊ नेमकं आहे काय आणि ट्रम्प तात्या का चिडले ते पण याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल. हा मोबाईल आहे, हा जेव्हा चायनाचे शी जिनपिंग शी काय त्यांचं नाव शी जिनपिंग अप्पा जेव्हा हा अमेरिकेमध्ये विकतात तेव्हा याची किंमत असते एक लाख रुपये, बरोबर. पण जेव्हा आपले ट्रम्प तात्या त्यांना परत देतात चायनाला, त्याची किंमत असते एक लाख पंचवीस हजार रुपये. हे जे पंचवीस हजार रुपये आहे ना, हे आपल्या ट्रम्प तात्यांना खटकले. त्यांचं म्हणणं आहे जर कधी मी तुमच्याकडनं शंभर रुपयाला वस्तू घेतोय तर तुम्ही पंचवीस रुपये टॅक्स लावण्याची काय गरज आहे. बरं, आता हा पंचवीस रुपये टॅक्स का लागतो ते समजून घेऊ आपण. कुठलाही देश जेव्हा आपल्या देशामध्ये काही वस्तू इम्पोर्ट करतो त्या वस्तू जर कधी स्वस्त असल्या, म्हणजे आपण आता आपलं आपलं उदाहरण घेऊ. आपल्या इथे जर कधी मोबाईल शंभर रुपयाची वस्तू, मोबाईल नाही कोणती पण शंभर रुपयाची वस्तू जर कधी आपण बाहेर इम्पोर्ट केली आणि ती जर कधी एकदम स्वस्त असेल आणि आपल्या देशातली ती वस्तू एकशे दहा रुपयाला विकली जात असेल तर आपण एकशे दहाची नाही शंभर रुपयाची घेणार. म्हणून काय करतो आपला देश की त्या शंभर रुपयाच्या वस्तूवरती वीस रुपये टॅक्स लावतो. मग ते कुठल्याही देशातून येऊ, मग त्या वस्तूची किंमत येते एकशे वीस रुपये, आपल्या देशातल्या वस्तूची किंमत होते एकशे दहा रुपये.
म्हणजे काय, टेरिफ लावण्यामागचा उद्देश असतो की स्वतःची अर्थव्यवस्था सुरक्षित करणे किंवा आपल्या देशातले व्यवसाय भक्कम करणे, त्यांच्या पाठीशी उभं राहणे, म्हणून प्रत्येक देश हा टेरिफ लावतो. आता अजून एक रिसेंटली एक्झाम सांगतो. टेस्लाची गाडी आपल्या देशामध्ये येणार होती. मग आपण काय म्हटलं त्यांना, एक तर तुम्ही पूर्णच्या पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग युनिट आमच्या देश आपल्या देशामध्ये लावा, नाही तर त्या गाडीवरती आपण समजा ती गाडी एक लाखाची असेल तर एक लाख रुपये त्याच्यावरती ड्युटी लावणार, म्हणजे ती कार होणार दोन लाख रुपये. आता हे का बरं, तर आपल्याकडं महिंद्रा अँड महिंद्रा आहे, बाकीच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना जास्त नुकसान होऊ नये म्हणून ही पॉलिसी आपण करतो. अशीच पॉलिसी सगळे देश साधारणतः इम्प्लिमेंट करतात. ह्या केसमध्ये टेरी आपले ट्रम्प ट्रम्प तात्यांनी काय सांगितलं होतं की जर तुम्ही माझ्यावरती टेरिफ लावणार तर मी पण तुमच्यावरती लावणार. तर त्यांचं देशासाठी त्यांचं वागणं अतिशय बरोबर आहे, परंतु त्याच्यामुळं काय होऊ शकतं आणि टेरिफ किती लावले ते बघू आपण. तर टेरिफ फक्त चायनावरच लागला असा नाही, तर त्यांचे जे जवळचे मित्र आहेत त्या सगळ्यांवरती टेरिफ लागला, अख्ख्या जगावरती टेरिफ लागलाय. युरोपियनशी खूप चांगले संबंध होते तरी त्यांच्यावर वीस टक्के टेरिफ, चायनावरती चौतीस टक्के टेरिफ आणि जुना पण एक टेरिफ आहे वीस टक्क्याचा, जवळजवळ चौपन्न पंचावन्न टक्के टेरिफ जो आहे हा फक्त चायनावरती लागलेला आहे. व्हिएतनाम शेहेचाळीस टक्के, जपान जवळचा मित्र चोवीस टक्के, इंडियावरती फक्त ट्वेंटी सिक्स पर्सेंट म्हणजे कमी टॅक्स आहे. कंबोडियासारख्या देशावरती एकोणपन्नास टक्के टॅक्स लावलेला आहे, थायलंडवरती छत्तीस टक्के. तर जवळजवळ जगाच्या सगळ्या देशांवरती त्यांनी टेरिफ लावलेले आहेत. आता ह्या टेरिफ बरोबर अजून एक गोष्ट घडली. काय घडली? ट्रेड डेफिसिट नावाचा जो प्रकार आहे तो समजून घेऊ आपण. ट्रेड डेफिसिट म्हणजे एक देश जेव्हा दुसऱ्या देशाबरोबर व्यवहार करतो, उदाहरणाने समजून घेऊ. आपण अमेरिकेला शंभर रुपये वस्तू एक्सपोर्ट करतो आणि अमेरिकेकडनं फक्त वीस रुपयाच्या वस्तू विकत घेतो, तर अमेरिकेसाठी हे झालं ऐंशी रुपयाचं ट्रेड डेफिसिट. आता ट्रम्प तात्या काय म्हटले की मी फक्त टॅरिफ नाही लावणार, तर मी ते पण बघणार की तुमचं माझ्या देशाबरोबर किती ट्रेड डेफिसिट आहे ते पण मला कमी करायचं आहे. समजा भारताबरोबरचा ऐंशी रुपये आहे, तर काय म्हटलं ट्रम्प, नाही नाही मला ते साठ सत्तर रुपये तरी तुम्ही घ्यायला पाहिजे माझ्याकडनं. जर तुम मी तुमच्याकडनं शंभर रुपयाचा माल घेतो तर तुम्ही माझ्याकडनं कमीत कमी साठ सत्तर रुपयाचा तरी माल घ्या. तर त्यांना ट्रेड डेफिसिट पण कमी करायचं आहे. परंतु याचे काही वाईट परिणाम पण होतात. वाईट परिणाम काय होतात टेरिफचे, ते समजून घेऊ आपण. आता जी गोष्ट अमेरिकेमध्ये शंभर रुपयाला मिळत होती चायनामधनं आलेली, ती आता जवळजवळ एकशे पन्नास एकशे साठ रुपयाला मिळणार आहे. म्हणजे लोकल लेवलला शंभर रुपये वस्तू शंभर रुपयाची वस्तू जेव्हा दीडशे रुपयाला होईल तेव्हा तिथल्या कन्झ्युमरला ती गोष्ट महागात मिळेल. तर महागात मिळाल्यामुळं तिथं ती महागाई वाढेल. महागाई वाढल्यामुळं कदाचित डिमांड कमी होईल. डिमांड कमी झाली की सप्लाय कमी होतो, मॅन्युफॅक्चरिंग कमी होतं आणि मग ही सायकल अशी घडत जाते आणि तिथून बेरोजगारी वाढण्याची शक्यता असते, आर्थिक मंदी येण्याची सुद्धा शक्यता असते. एकोणावीसशे तीस साली असं घडलं होतं असं म्हणतात, पण त्याचे परिणाम सांगायला आज त्या काळातलं कोणी नाही आहे. त्यामुळं आता या ट्रेड वॉरने, याला आपण Tarif War म्हणू. Tarif War हे महायुद्धासारखं आहे जे सगळीकडे आता पसरत पसरत चाललं. हे किती मोठ्या प्रमाणात आहे तर जपानने सांगितलं की आम्ही याला राष्ट्रीय आपत्ती जाहीर करतो. त्याच्यामुळे कदाचित जपानचे बाजार दहा टक्क्यापर्यंत खाली आलेले आहेत. आता ह्या सगळ्या घडल्यांमुळे मी तुम्हाला आधीच सांगितलंय की मार्केट किती कोणत्या कोणत्या देशाचे पडले. आता आपण ट्रेड डेफिसिट समजून घेतलं, टेरिफ समजून घेतलं. आता आपण समजून घेऊ की आपल्या देशावरती, आपल्या अर्थव्यवस्थेवरती आणि आपल्या गुंतवणुकीवरती याचा काय परिणाम होणार आहे. सर्वात पहिलं आपल्या देशावरती हो, आपण आता नरेंद्र मोदी साहेब आणि ट्रम्प साहेब अगदी जवळचे मित्र आहे, पण त्यांनी काय सांगितलं, मोदी भाई दोस्ती पक्की खर्चा अपना अपना. तुम्ही जर माझ्या देशाच्या वस्तूंवरती टॅक्स लावत असणार तर मी पण तुमच्या वस्तूंवरती टॅक्स लावेल. परंतु आपले मोदी भाई हुशार आहेत. मोदी भाईंनी काय सांगितलंय की आपण चाय पे चर्चा करू, आपण सलोख्याने वातावरण सुधरवण्याचा प्रयत्न करू. याच्या उलट चायनाने काय सांगितलंय, तुम्ही माझ्यावरती चौतीस टक्के टॅक्स लावणार, मी पण तुमच्यावरती चौतीस टक्के टॅक्स लावणार. म्हणजे भांडणाची भाषा, दादागिरीची भाषा. आता याच्यात भारताला काय परिणाम होऊ शकतो? तात्पुरता आपल्यावरती इम्पॅक्ट होईल, आपलंही मार्केट खाली येईल जसं जगाचे मार्केट खाली आले ते आपण जसं आपण आज ऑलरेडी बघितलंय. परंतु याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी काय आहेत? जर कधी चायनामधनं अमेरिकेत जाणारी वस्तू एकशे साठ रुपयाला मिळेल आणि भारतातून जाणारी वस्तू जर एकशे तीस रुपयाला मिळेल तर तिथला कन्झ्युमर कदाचित ती वस्तू सोडून आपली वस्तू विकत घेईल. कारण काय, तर आपल्या देशावरती टॅक्स रेट कमी आहे, तर बाकीच्या देशांवरती जास्त आहे, तो आपल्याला एक फायदा होऊ शकतो. आपल्या इथं जर कधी मेक इन इंडिया खूप चांगल्या प्रकारे इम्प्लिमेंट झालं आणि आपण खूप मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट करायला लागलो तर कदाचित आपल्याला त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. एक उदाहरण सांगतो तुम्हाला मी. कोरोनाच्या आधी मोबाईल आपल्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बनत नव्हते, आपण मॅक्झिमम इम्पोर्टच करत होतो. परंतु कोरोनानंतर सगळीकडे सप्लाय डिस्ट्रक्शन आलं आणि त्याच्यामुळं चायना प्लस वन नावाची एक काय म्हणतो ना, खूप मोठ्या प्रमाणात त्याचा बोलबाला झाला. त्याच्यातलं काही प्रमाणात सक्सेस मिळालं, काही प्रमाणात नाही मिळालं. खूप साऱ्या कंपन्या चायना सोडून भारतात आल्या, काही दुसऱ्या देशांमध्ये गेला. तर आपल्या देशामध्ये कोरोनाच्या आधी आणि कोरोनाच्या नंतर मोबाईल एक्सपोर्टमध्ये खूप मोठा फरक पडला. आज आपण अख्ख्या जगाला मोबाईल एक्सपोर्ट करतोय आपल्या देशांमधनं. सेम परत ही एकदा अपॉर्च्युनिटी आलेली आहे. आता जर कधी आपण ह्या अपॉर्च्युनिटीचा फायदा घेऊ शकलो तर भारतासाठी कदाचित ही खूप मोठी संधी असेल आणि आपल्याला याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. पण हो, शॉर्ट टर्ममध्ये याचा आपल्याला नुकसान होईल. दुसरं, आता आपल्या अर्थव्यवस्थेवरती काय परिणाम होणार, तर आपण जर कधी आपल्या वस्तूंवरती टॅक्स लावला तर आपोआपच आपलं एक्सपोर्ट कमी होईल. एक्सपोर्ट कमी झालं तर त्याचा इकॉनॉमीवरती थोडासा परिणाम होईल. आपण चायनासारखं काही शंभर टक्के एक्सपोर्ट करत नाही, आपल्या इथं जेवढं बनतं ते आपल्यालाच पुरत नाही, तर आपला एक्सपोर्टचा हिस्सा हा कमी आहे. पण तरीही भाईचाऱ्यामध्ये म्हणतो ना आपण की ते पडले म्हणून आपल्यालाही पडायचं, तर आपणही पडणार, काळजी करायची गरज नाही आहे. तर अर्थव्यवस्थेवरती पण वाईट परिणाम होईल. याच्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या देशात कंपन्यांचे जे रिझल्ट आहेत ते जर चांगले आले तर ह्या घसरणीचा आपल्याला लवकरात लवकर आपण याच्यामधून रिकव्हरी करणार. आपल्या गुंतवणुकीवरती काय परिणाम होईल? काय परिणाम होईल म्हणजे आत्ता जर तुमची गुंतवणूक आहे तर ती खाली आलेली असेल, तुम्हाला निगेटिव्ह दिसत असेल, परंतु जर तुम्ही प्लॅनिंग करून इन्व्हेस्टमेंट केली असेल, तुमचा टाइम होरायझन पाच दहा पंधरा वर्षाचा आहे, तर काही काळजी करण्यासारखं नाही आहे. कोरोनामध्ये पण मार्केट जवळजवळ अडतीस टक्के खाली आलं होतं. ज्या लोकांनी काही ॲक्शन घेतली नाही त्यांना त्याचा रिवॉर्ड मिळाला, त्यांना खूप मोठ्या प्रमाणात रिटर्न मिळाले. ज्या लोकांनी डेअरिंग केलं एवढ्या पडलेल्या मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं, तर त्यांचे पैसे फक्त तीन वर्षात तीन तीन चार चार पट होऊन गेले होते. कारण काय, तर त्यांनी जेव्हा सगळे लोक पळत होते मार्केटपासून तेव्हा त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली. सेम अपॉर्च्युनिटी चार साडेचार वर्षानंतर आलेली आहे. दर पाच दहा वर्षातून एक तरी अपॉर्च्युनिटी येते, ती जर कधी तुम्हाला घेता आली आणि त्याच्यात थांबता आलं तर पैसे चांगले बनतील. आता मला खूपदा खूप सारे लोक विचारतात की सचिन, ते कोरोनामध्ये चाळीस टक्के डाऊन आलं तेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे होती, तेव्हा नाही जमली, आता परत अपॉर्च्युनिटी आली, आता परत वाट नका बघू की चाळीस टक्के खाली जाईल का. खरंच मलाही माहिती नाही किती खाली जाईल. आता ऑलमोस्ट आपण पंधरा सोळा सतरा टक्क्यांपर्यंत खाली आलेलो आहे. असं समजा अजून पाच दहा पंधरा टक्के खाली येईल तेव्हा तुम्ही शंभर टक्के इन्व्हेस्टमेंट करू शकता करू शकता पण तुम्हाला माहिती आहे का तेवढं खाली येणार की नाही येणार म्हणून अजिबात माहिती नाही. त्यामुळं काय करा, शक्य असेल तर अर्धी रक्कम आता इन्व्हेस्टमेंट करा, अर्धी रक्कम चार सहा महिन्यांमध्ये डिवाइड करून टाका. म्हणजे जर मार्केट अजून खाली आलं तर तुम्हाला एस टी पीचा फायदा होईल. तेच पैसे टाका जे तुमचे स्वतःचे आहेत, जे तुम्हाला पाच दहा वर्ष नाही लागणार. कर्ज काढून इन्व्हेस्टमेंट करायची नाही, मित्रांकडनं पण पैसे घेऊन इन्व्हेस्टमेंट करायची नाही. जर कधी तुम्ही या मार्केटमध्ये थोडीशी डेअरिंग दाखवली तर पाच सात वर्षानंतर खूप चांगले रिझल्ट येण्याची शक्यता आहे. मला असं वाटतं व्हिडिओ थोडासा मोठा झाला, तरी मी जेवढं सोपं करून सांगण्याचा प्रयत्न केला शक्य होता तो सगळा प्रयत्न केला. आपण एवढा व्हिडिओ बघितला त्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.